सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नर नगर परिषदेचे शिवसेनेचे सत्ताधारी पक्षाचे उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, जे सध्या आमदार माणिकराव कोकाटे यांचे खंदे समर्थक आहेत, त्यांनी आपले सहकारी नगरसेवक संतोष शिंदे यांच्या समवेत ऐन सणासुदीच्या काळात नागरिकांना व महिला भगिनींना पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये यासाठी कडवा धरणाचा पाहणी दौरा केला असता त्यांना त्यांच्याच पक्षातील सत्ताधाऱ्यांचा चाललेला सावळा गोंधळ लक्षात आल्याने त्यांनी आपल्या शैलीत सत्ताधाऱ्यांचा समाचार घेतला. नेहमी विविध मुद्द्यांवर सिन्नर नगर परिषद जागृत करून ठेवणारे पूर्वीचे शिवसेना पक्षाचे कट्टर समजले जाणारे नगरसेवक बाळासाहेब उगले यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांचे बोट धरून त्यांच्या समर्थक नगरसेवकांच्या पाठिंब्यावर शिवसेनेचेच उपनगराध्यक्ष बनले. म्हणजे ते सध्या सत्ताधारी पक्षाचेच उपनगराध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यामुळे नगर परिषदेचा सावळा गोंधळ कारभार त्यांच्या तोंडपाठ असल्याने त्यांनी ऐन सणासुदीच्या काळात महिलांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये यासाठी त्यांनी कडवा धरणातील पाणी योजनेला भेट देऊन पाहणी केली असता त्यांना धक्कादायक प्रकार उघडकीस दिसला. ही योजना दोन मोटारद्वारे चालू असणे अपेक्षित असताना ती एकाच मोटारवर चालू असलेले दिसले व उर्वरित दोन मोटार ह्या बिघडलेल्या असून त्या अद्यापपर्यंत दुरुस्त न झाल्याने जर सुरू असलेली मोटार त्यात तांत्रिक बिघाड झाल्यास प्रशासन करणार काय? यामुळे मानव निर्मिती पाणी टंचाईस नागरिकांना सामना करावा लागू नये यासाठी त्यांनी सत्तेत असूनही सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, नमस्कार. मी इथला पंप ऑपरेटर आहे. एक पंप आता जवळजवळ महिना झालेला आहे, खोलून नेलेला आहे. पंप अजून काही रिपेअर होऊन आलेला नाही आहे. आणि एक नंबरचा पंप आता जवळपास 6 महिने झालेले आहे, अजून पंप आलेला नाही आहे. एवढं एकच पंप आता चालू आहे सध्या.
नमस्कार. दिवाळीचा सण आलेला आहे. सर्वच कुटुंबांना पाण्याची आवश्यकता असते. त्या अनुषंगानं आज कडवा धरणावर आपल्या पाणीपुरवठ्याच्या योजनेची पाहणी करावं या हेतूनं आम्ही या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर पाहणी करताना बघितलं तर आश्चर्याचा धक्का बसला की एकच पंप या ठिकाणी आज आपल्याला सध्या स्थितीत दिसतोय. तर माहिती घेतली असता मागील एप्रिल महिन्यामध्ये एक पंप जळालेला आहे, म्हणजे त्याला कमीत कमी 6 ते 7 महिने आले, तो अजूनपर्यंत दुरुस्त होऊन या ठिकाणी आला नाही. आणि दुसरा पंप जळाला, त्याला साधारणतः 1 ते 1.5 महिना झाला, तोही या ठिकाणी आलेला नाही. आज सिन्नर पाणी पुरवठा फक्त एक पंपाच्या भरोशावर या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं सिन्नरकरांसाठी ही अतिशय चिंतेची गोष्ट म्हणावी लागेल. देव ना करो या पंपाला जर काही झालं तर सिन्नरकरांना नक्कीच पाण्यासाठी वणवण करावी लागेल. त्यामुळं आज या माध्यमातून मी सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी असेल किंवा सत्ताधारी असतील यांना सिन्नरकरांच्या वतीनं विनंती करतो की आपण तात्काळ या पाणी पुरवठ्याचं गांभीर्य लक्षात घेऊन दोन्ही पंप या ठिकाणी कसे दुरुस्त करून बसवता येतील ते बघावं आणि एक स्टँड बाय म्हणून चौथा पंप या ठिकाणी असला पाहिजे. एवढी मोठी योजना आहे, लाखो लोकांना या योजनेद्वारे पाणी प्यायचं असतं आणि एक स्टँड बाय पंप असणं या ठिकाणी गरजेचं आहे. या आजच्या ह्या परिस्थितीची जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीचं गांभीर्य मी आपल्या सिन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना ही परिस्थिती जी काय आहे ती फोन करून सांगणार आहे आणि त्यांनी नक्कीच ते या ठिकाणी प्रयत्न करतील. आणि जी सिन्नरकरांना जी आज मानवनिर्मित पाणी टंचाई जी भेडसावते याच्यातून सुटका होण्यासाठी आज या ठिकाणी बघितलं तर खऱ्या अर्थानं एक उपनगराध्यक्ष असेल किंवा मी नगरसेवक असेल म्हणून मलाही लाज वाटते की अशी एवढ्या मोठ्या योजनेची एवढी वाईट परिस्थिती आज या ठिकाणी बघतोय. येणाऱ्या काळामध्ये सत्ताधाऱ्यांवर दबाव आणून मुख्याधिकारी यांच्यावर दबाव आणून तात्काळ हे पंप कसे बसवले जातील याचा आम्ही नक्कीच सर्वजण प्रयत्न करू आणि सिन्नरकरांना सुरळीत पाणी पुरवठा कसा मिळेल यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.